नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. काही म्हणी आपल्याला चांगल्या ठाऊक आहेत. एक म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली, दुसरी म्हण आहे पळसाला पाने तीनच. म्हणजे सगळीकडे सारखी स्थिती असते या अर्थाच्या त्या म्हणी आहेत. म्हणजे कुठेही गेलं तरी पळसाला पानं तीनच दिसतात. अर्थात या पळसाच्या झाडाचा अनेक उपयोग होत असतात. कोणी द्रोण करतं, कोणी पत्राळी करतं. आम्ही लहानपणी पळसाची फुलं आणून त्याचा रंग करायचो, रात्रभर भिजू घालायची आणि मग तो लाल रंग छानपैकी आम्ही तो वापरायचो. मला पळसाला पाने तीनच या म्हणीवर आपल्याशी बोलायचं आहे. हा, मी काही म्हणीचे अर्थ आणि म्हणीच्या गमती जमती सांगणार नाहीये, पण पळसाला पानं तीनच हे एक त्रिकालाबाधित सत्य आहे, युनिव्हर्सल ट्रुथ. आणि अशीच काहीशी स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात येण्याची शक्यता आहे, भारताच्या राजकारणात येण्याची शक्यता आहे. काय मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाला प्रचंड यश मिळाल्यानंतर कुठलं ना कुठलं निमित्त काढून केंद्रातलं मोदींचं सरकार अस्वस्थ करता येईल का, त्याला जरा अस्थिर करता येईल का, यासाठीचे प्रयत्न जोरदार चालू आहेत. करावेत. कावळ्याच्या शापाने ढोर मरत नसतं हे तितकंच खरं आहे, तितकंच खरं आहे. जसे मोदींचं सरकार अस्थिर व्हावं म्हणून प्रयत्न केले जात आहेत ना, तसे प्रयत्न अजून काही होत आहेत. आणि हे प्रयत्न मोदी शहांच्याकडून नाही होत आहेत, हे प्रयत्न अस्वस्थ असलेल्या लोकांच्याकडून होत आहेत. म्हणजे लोकांना अस्वस्थ करायला जाता जाता आपल्यातली अस्वस्थता दिसत नाही, हे त्यातलं मुख्य उदाहरण आहे. म्हणजे दुसऱ्याच्या खुर्चीखाली बॉम्ब लावायचा आणि आपल्याच खुर्चीखाली तो फुटायचा, अशी ती अवस्था. मुळात भारतीय जनता पार्टी आता पक्षफोड्या पक्ष झालाय. बिचाऱ्यांच्यावरती तो आरोप झालाय, म्हणजे फुटतात ते आणि फोडल्याचा आरोप यांच्यावरती. म्हणजे फटाक्याचा कारखाना त्यांचा, दारू भरायची यांनी, फोडण्यासाठी वात बाहेर काढून ठेवायची कारखान्याने, ते विकायचे, त्याचे मूल्य घ्यायचं आणि आरोप ठेवायचा फटाके वाजवणाऱ्यांवर. भाजपचं काय, उदबत्ती घेऊन फटाक्याजवळ घेऊन जायचं आणि दाडकन आवाज काढायचा, एवढंच काम आहे. तर पक्षफोड्या नावाचा जो काही विरोध भाजपला लागलाय, आता काही केलं तरी कानफाट्या म्हणतात, तर कानफाट्या तर कानफाट्या, म्हणून कदाचित ही स्थिती चालू असावी. महाराष्ट्रातल्या दोन पक्षांच्या मध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अस्वस्थता अशी आहे की यांना लोकसभेत तर यश मिळालं, 10-20 माणसं निवडून आली, पण हे यश विधानसभेत टिकवता आलं नाही. म्हणजे जेवढे लोकसभेत मिळाले तेवढेच बिचाऱ्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत मिळायची पाळी आली. म्हणजे 288 पैकी 2-2 आकड्यावर नशिबाने पोचले.
आता या दोन पक्षांच्या मध्ये पळसाला पाने तीनच राहण्याची शक्यता आहे. याचं कारण आहे, केंद्रातलं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न ज्यांच्याकडून होतो आहे अशा लोकांना झटका बसावा आणि केंद्रातलं सरकार स्थिर व्हावं. आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये अजित पवारांनी भाजपच्या सत्तेला पूर्ण समर्थन देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं अजित पवार सध्या तरी सेफ पोझिशनमध्ये आहेत. अशा सेफ करणाऱ्या आणि सेफ ठेवणाऱ्या माणसाची काळजी घेतली गेली पाहिजे. म्हणून शरद पवारांच्या गटातल्या अस्वस्थ खासदारांना अजित पवारांच्या गटात प्रवेश द्यायला लावायचा, विलिनीकरण करायचं आणि या गटाचा मोदी सरकारला पाठिंबा घेऊन टाकायचा. काही मंत्रिपदही जातील वाट्याला. म्हणजे शरद पवारांच्या पक्षामध्ये आता कोण उरेल तर पळसाला पाने तीनच. 1 शरद पवार, 2 सुप्रिया पवार सुळे, 3 रोहित पवार. बाकीचे सगळे अजित पवारांच्या पक्षात विलीन होण्यासाठी धडपडतायत का हे तपासून बघा. आणि असं असेल तर पवारांच्या पक्षाला एक मोठा झटका असेल आणि जोर का झटका हाय धीरे से लगा अशी अवस्था येईल. त्यामुळं इकडे राम शिंदे विरुद्ध अजित पवार या लढाईत गुंतवून ठेवून तिकडे बारूद भरलेल्या फटाक्याला कुणी पेटलेली उदबत्ती चिटकवली आहे का बघून घ्या. आता वात जितकी लांब तितकाच बमचा आवाज थोडासा उशिराने होईल, पण होईल मात्र नक्की. पळसाला पाने तीनच. आता महाराष्ट्रात आणि केंद्रात सुद्धा पळसाला पाने तीनच अशी स्थिती आणखी एका पक्षाची होणार आहे. केंद्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे संसदीय पार्टीचं मर्जर, माझ्या फेसबुक आणि ट्विटरच्या पोस्टवर अनेकांनी प्रश्न विचारला होता की काहीतरी सांगा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील केंद्रातली संसदीय पक्षातली तीन माणसं शिल्लक राहतील. 1 प्रियंका चतुर्वेदी, 2 देसाई, अनिल देसाई आणि 3 आपले कोण सांगायची गरज आहे का काही? नाही ना काही गरज, सकाळचा भोंगा, हा ते तेवढेच तीन शिल्लक राहतील. बाकीच्यांच्या बाकी संसदीय पक्षाचं मर्जर भाजपमध्ये होऊ शकतं. ते भाजपमध्ये यासाठी की ते आल्याबरोबर, ते इकडे आल्याबरोबर भाजपचा मॅजिक फिगर कंप्लीट होणार आहे.
येते लक्षात? भाजपचा मॅजिक फिगर कंप्लीट होणार आहे. मग तुम्ही मला प्रश्न विचाराल की शरद पवारांची माणसं अजित पवारांकडे जातील आणि शिवसेनेची उबाठाची माणसं ही भाजप देतील असं का? करेक्ट? म्हणजे मग एकनाथ शिंदेना काही धोबी पछाड देण्याची चालू आहे का? तसं नाही आहे. हे धोबी पछाड बीबी पछाड काही नसतं. हे असं गणित आहे की उबाठाची ही सगळी मंडळी शिवसेनेच्या विरोधात लढून निवडून आलेली आहेत, त्यांचं आपसात बरचसं फाटलेलं आहे, त्यांचे वैचारिक मतभेद खूप आहेत. अशा माणसांना एकत्रित गोळा करून भाजपमध्ये घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. सरकार स्थिर, पुन्हा कोणी धमकी द्यायची कारण नाही. आम्हाला नाही घेतलं तर, आम्हाला केलं तर, आम्हाला नाही झालं तर, अशी धमकी देण्याचं कारण नाही. त्यांनाही तिथे सत्तेची पदं मिळतील आणि महाराष्ट्रातही बराचसा गोंधळ उडेल. मी तुम्हाला एकदा म्हटलं होतं, अनेक मुलाखतीत सुद्धा म्हटलंय की भाजपनं अनेक ठिकाणी आपलं शेण टाकून ठेवलंय, जे तिथली माती घेऊन उठणार आहे. महाराष्ट्रात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पळसाला पानं तीनच राहणार आहेत. म्हणजे एक उद्धव बाळासाहेब ठाकरे, दोन आदित्य उद्धव ठाकरे आणि तीन वरुण सरदेसाई. बाकी सगळ्यांच्या मनात काय चाललंय जरा तपासून बघा. सगळ्यांच्या मनात काय चाललंय जरा तपासून बघा. नाही म्हणायला विरोधी पक्षनेत्यांनी आपली संधी गमावली कारण अब्दुल सत्तार निवडून आले. अब्दुल सत्तार जर असते राहिले तर ते शिवसेनेत कधीचेच नसते राहिले तर ते शिवसेनेत कधीचेच गेले असते. पण ते तिथे थांबून, म्हणजे अंबादास दानवे उद्धव ठाकरेंच्या प्रेमावरती शिवसेनेत थांबलेले नाहीत असं माझं म्हणणं आहे. आपण बाहेर पडू तर खैरे संभाजीनगरचे मोठे नेते होतील. खैरेंना नेता होऊ द्यायचं नाही म्हणून अंबादास दानवे शिवसेनेत थांबलेत. त्यांचा भाजपवर राग आहे, शिंदेंवर राग आहे, असलं काय नाही. त्यांचा राग खैरेंवर आहे. खैरेंना नेता होऊ द्यायचं नाही म्हणून ते शिवसेनेत थांबले आणि खैरेंचं खच्चीकरण करत थांबले. जर अंबादास दानवे आधीच गेले असते तर काय झालं असतं, त्यांची चर्चा पण सगळीकडे पसरलेली आहेच आहे. लक्षात घ्या, पळसाला पाने तीनच राहतील आणि भाजपला आवश्यक असलेलं संख्याबळ सगळं आपोआप प्राप्त होऊन जाईल. त्यामुळं भविष्यातला काळ म्हणजे जेव्हा चंद्रकांत पाटलांनी उपहासाने सांगितलं होतं, खरं तर बिचारा चंद्रकांत पाटलांवर का लोक बोलली मला कळलं नाही, का बोलली असं ते म्हणाले एवढे सगळे आकडे बघून उद्धव ठाकरेंना आम्ही घ्यायला तयार होऊ असं तुम्हाला वाटतंय का?
असं वाटत असेल तर तुम्हालाच वाटतंय, आम्हाला तर नाही वाटत. पण सगळं विसरून उद्धव ठाकरे यायला तयार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू. माफी मागून यायला तयार असेल तर आम्ही तुमचं स्वागत करू. या वाक्यातला गर्भितार्थ समजून घेणं आवश्यक आहे. आम्ही तर उद्धवला हात दिला आहे, उद्धव यायला तयार नाहीत, तुम्ही यायला तयार आहात का? तुमचं भवितव्य घडवताय का? हा साधा सरळ प्रश्न आहे, साधा सरळ. और फिर कोई पूछेगा यार की भाजपला काय हवंय, एवढी माणसं कशाला हवी आहेत? अरे सत्तेच्या राजकारणात बहुमताला महत्व असतं. 49 0 होतात, 51 भारी होतात. त्यामुळं उद्धवचा पक्ष अजून एकदा फोडून भाजप काही करत असेल तर ते फार गैर आहे असं मला वाटत नाही. आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष तर फोडण्यासाठी उपलब्धच आहे, always available at your service. Sharad पवारांनी दोनदा कार्यक्रम केलाय, एकनाथ शिंदेनी एकदा कार्यक्रम केलाय, म्हणजे काँग्रेसने केलाय, राष्ट्रवादीने केलाय, त्यांच्या त्यांच्या पक्षात झालाय. आता एकदा भाजप करील एवढंच, बाकी काय. कोणी यावे टिकली लावून जावे म्हणून रस्त्यावर बसलेले असतील तर ते होईल. म्हणून लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात पळसाला पाने तीनच हे तुम्हाला नक्की ऐकायला आणि बघायला मिळेल. नमस्कार.